माळेगाव इथेनॉल प्रकल्प उभारणी प्रश्न पेटणार. पाच लाख लिटर क्षमतेचा प्रकल्प उभा करण्याची शेतकरी सभासदांची मागणी. कमी क्षमतेच्या प्रकल्पाची उभारणी केल्यास मोठे जनआंदोलन उभे करू, असा रंजनकुमार तावरे यांचा इशारा.
आजच्या या कृषी दिनाच्या मुहूर्तावर आदरणीय अण्णांच्या मार्गदर्शनाखाली माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चाललेल्या कामकाजाबद्दल चुकीच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा इथेनॉल प्रकल्प हा पाच लाख लिटरचा शंभर टक्के होऊ शकतो. बी एस आयचे तज्ज्ञ आणि या धंद्यातल्या इथेनॉल धंद्यातले नामांकित कंपन्या यांच्याशी चर्चा करून निश्चितपणे पाच लाख लिटर पर डेचा प्रकल्प तयार होऊन माळेगाव कारखान्याच्या शेतकऱ्याला अधिकचे पैसे देता येतात. उलट पक्षी संचालक मंडळ हे दोन लाख चाळीस हजार लिटर पर डेचा प्रकल्प लावू पाहत आहे, ज्याची चर्चाही नाही झाली. फोटो प्रोसिडिंग लिहून द्यायचा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून आमची सगळ्यांची शेतकऱ्यांची भूमिका आहे, अण्णांनी भूमिका मांडलेली आहे याच्यामध्ये की आपल्या कारखान्याला पाच लाख लिटरचा प्रकल्प नवीन तंत्रज्ञानावर आधारित करायचा आहे आणि त्याच्यातून आपल्या शेतकऱ्याला अधिकचे पैसे अडीचशे रुपयापर्यंतचे अधिकचे पैसे यांनी लावतील त्या प्रकल्पापेक्षा अधिक मिळणार आहेत. मग असं असताना एवढ्या महागड्या महागाईमध्ये शेतकऱ्याला दोन पैसे का मिळू नयेत आणि याच्यासाठी आम्ही त्यांच्या कानावर घातलेल्या गोष्टी आहेत, पण संचालक मंडळ न ऐकल्यासारखं करत आहे आणि प्रशासकीय मान्यतेसाठी त्यांनी त्यांचा दोन लाख चाळीस हजार लिटर पर डेचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि म्हणून आमची भूमिका अशी आहे, हा प्रकल्प एकशे पन्नास कोटीमध्ये होतो, एकशे पंचेचाळीस कोटीमध्ये, आणि आम्ही जो पाच लाख लिटरचा करायचं म्हणतोय तो एकशे पंच्याण्णव कोटीमध्ये होतोय. म्हणजे अवघ्या पन्नास कोटीच्या वाढीव खर्चामध्ये जर कारखान्याचा प्रकल्प डबल होत असेल आणि शेतकऱ्याला दोन पैसे अधिकचे मिळत असतील आणि कारखान्याला बगॅस विक्री कारखाना साडेसात हजार टनाचा कारखाना दहा हजार टनाचा होत असेल आणि दरवर्षी बारा कोटीचा बगॅस विकायला सापडत असेल, हे संचालक म्हणतं म्हणतंय की बगॅस अपुरा पडतोय, हे चुकीचं आहे. आणि म्हणून संचालक मंडळाने चुकीचा प्रोसिडिंग लिहून केलेला प्रस्तावाला स्थगिती द्यावी अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि नवीन प्रकल्प लावा. आमचा प्रकल्प अडवण्याचा मुळीच हेतू नाही, आमच्या शेतकऱ्याला लवकरात लवकर अधिकचे पैसे कसे मिळतील याच्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही पहिले विरोधक आहोत. आत्ताच पत्रकार भावांनी विचारलं की प्रकल्प करा म्हणणारे तुम्ही पहिले आहात, तर अण्णांनी आत्ता उत्तर दिलं आम्ही करणारी माणसं आहेत, ते न न करणारी माणसं आहेत आणि म्हणून अडवणारी.
मागे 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 जनरल मीटिंगमध्ये काय
गेल्या वेळेला तुम्ही सगळे जनरल मिटिंगला होता, त्याही वेळेला अकरा गावाचा प्रश्न होता. त्या अकरा गावाच्या प्रश्नावर सुद्धा या संचालक मंडळानं खोटं प्रोसिडिंग लिहिलं होतं. <clears throat> एकदा नव्हे तर दुसऱ्यांदा सुद्धा सभासदांनी ते नाकारलं आणि म्हणून तो विषय तिथं थांबलेला आहे. आता ह्याच पद्धतीनं या विषयावर सुद्धा यांनी ऐकलं नाही तर आम्ही गावोगावी जाणार आहे, चर्चा करणार आहे शेतकऱ्याला, जनजागृती करणार शेतकऱ्याची आणि त्याची जनजागृती करून कमिशनरला पत्र आता देणार आहे आम्ही, संचालक मंडळाला हे प्रकल्पाला मान्यता देऊ नये आणि जे हिताचं आहे म्हणजे व्ही एस आयचे तंत्रज्ञ बोलवून चर्चा घडवावी, विशेष सर्वसाधारण सभा बोलावी, त्याच्यात चर्चा घडवावी आणि चर्चा घडवून जे संस्थेच्या, कारखान्याच्या आणि सभासदाच्या हिताचं असेल, दोन पैसे अधिकचे मिळतील तो प्रकल्प राबवावा, हा आमचा अण्णांचा सगळ्या संचालक मंडळ आमच्या सहकाऱ्यांचा हा मानस आहे. आणि आमच्या माहितीप्रमाणे पाच लाख लिटरचा प्रकल्प राबवून तो कारखाना प्रेमायसेसमध्येच लावता येतोय, यांनी तो बाहेरच्या जागेमध्ये लावायचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे अधिकचा खर्च तिथं वाढणार आहे, तो खर्च सुद्धा आम्हाला बचत करायचा आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये अधिकचं उत्पादन घेऊन शेतकऱ्याच्या पदरात अधिक कसे पैसे देता येतील याच्यासाठीचा हा आमचा खटाटोप आहे. आणि म्हणून निश्चितपणे याच्यामध्ये आमचा सभासद राजा आमच्याबरोबर राहील आणि त्याच्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काम आम्ही या संचालक मंडळाला करू देणार नाही की जे संस्था सभासदाच्या हिताचं नसेल. अशा पद्धतीनं आजच्या या कृषी दिनाच्या मुहूर्तावर शेतकऱ्याचं भलं करण्यासाठी पार्टी, पक्ष, जात पात सगळं बाजूला ठेवून फक्त शेतकरी आणि शेतकरी याच्यासाठीचा हा आमचा संकल्प आहे. तो संकल्प अण्णांच्या आशीर्वादानं मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितपणे पूर्णत्वाला नेऊ हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. संचालक मंडळानं वेळीच जागं व्हावं आणि त्यांनी थांबवावं, अन्यथा सभासदांना पुढे जावं लागेल. प्रयत्न एवढ्यासाठी गेल्या वर्षीच्या वार्षिक साधारण सभेमध्ये सन्माननीय चेअरमन केशवबापू यांनी जनरल मीटिंगमध्ये शब्द दिला होता की प्रकल्प लवकर व्हावा म्हणून अण्णांनी सांगितलं याला मान्यता देऊया, कितीचा करायचंय हा व्ही एस आयचे तज्ज्ञ, कारखान्याचे संचालक मंडळ, लोकसभासद आणि तज्ज्ञांच्या समवेत चर्चा करून कोणता हिताचा आहे तो आपण करू, अशा प्रकारची भूमिका चेअरमन साहेबांनी मान्य केली असताना चेअरमन साहेबांनी आणि प्रशासनानं चुकीच्या पद्धतीचं प्रोसिडिंग दिलं म्हणून आम्ही या ठिकाणी ती मागणी करतोय. अशा पद्धतीची मागणी आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पुढं सुद्धा अजितरावच्या ह्याच्यामध्ये केलेली आहे, ती त्यांनाही मान्य आहे. आणि म्हणून हे संचालक मंडळ कुणाच्या आदेशाने काम करतं हे आम्हाला कळत नाही, कशासाठी करतंय हे समजायला तयार नाही. सभासदाचं हित हे पहिलं आमचं हे आहे.